मध्ये छत्रपती शाहू महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये आई महालक्ष्मीच्या आशीर्वादानं शिवसेनेचं पहिलं महाधिवेशन आज चालू आहे. Maharashtra तले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी प्रमुख आज या ठिकाणी उपस्थित आहेत. या अधिवेशनाच्या माध्यमातून शिवसेनेची आगामी राजकीय वाटचाल कशी असावी, सामाजिक वाच वाटचाल कशी असावी, शेतीविषयक उद्योगधंद्याबाबत आपलं पक्षाचं नेमकं धोरण काय आहे, या अनेक गोष्टी आज इथे स्पष्ट होत आहेत. ते मला पंचावन्न वर्ष झाली शिवसेना प्रमुखांच्या सोबत अनेक वर्ष काम करण्याची मला संधी मिळाली, मी स्वतःला भाग्यवान समजतो. पण सध्या जे Maharashtra मध्ये बाप बेटे दोघे जण, उद्धव ठाकरे आणि त्याचं पिल्लू आदित्य, यांचं जे बोलणं आपण पाहिलं, यांचं वागणं आपण पाहिलं, यांचे टोमणे आपण पाहिले, तर हे एखादा दिवा विजताना जो फडफडतो अशी फडफड या दोघांची चाललेली आहे असं मी म्हणेन. ज्या नरेंद्र मोदी साहेबांनी माननीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार केलं राम मंदिराचं, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं तीनशे सत्तर कलम हटवण्याचं, या दोन्ही गोष्टी केल्यानंतर देखील सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत फक्त मोदीजी आणि एकनाथजी यांच्याभोवतीच फक्त बोलत बसायचं. अडीच वर्ष ज्याला संधी मिळाली होती मुख्यमंत्री म्हणून बसण्याची, तो कर्तृत्वहीन नालायक Maharashtra चा मुख्यमंत्री ठरलेला माणूस हा इतरांवरती कसा बोलू शकतो? जो अडीच वर्षामध्ये फक्त अडीच तास मंत्रालयामध्ये फक्त येतोय, तो दुसऱ्यावरती कसा बोलू शकतो? ज्यांनी शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार केलं त्या माणसावरती हा टीका कसा करू शकतो? आणि मी आता आव्हान दिलंय, आता माझ्या भाषणामध्ये मी आता आव्हान दिलंय की चाळीस पैकी एकाही आमदारांनी पन्नास खोके घेतले असं जर का उद्धव ठाकरेंनी सिद्ध केलं तर मी त्यांच्या घरी मी जाऊन भांडी घासेन, आणि सिद्ध नाही केलं तर उद्धव ठाकरेंनी माझ्या घरी येऊन भांडी घासावी, हिंमत असेल तर.
बाप दाखवणं साध्य झालं ना. कुठे कुणी कसे काय घेतले ते दाखवा ना. फक्त या चाळीस आमदारांना बदनाम करण्यासाठी बाप बेटाने केलेले कटकारस्थान होतं. कुठलंही तथ्य नाही, फक्त यांना बदनाम करायचं या आमदारांना, कारण मुख्यमंत्री पदावर यांना खाली उतरायला लागलं. मुख्यमंत्री पदावर खाली का उतरायला लागलं याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी स्वतःच स्वतः केलं पाहिजे. आपल्याकडून चाळीस आमदार, दहा खा अपक्ष आमदार, तेरा चौदा खासदार का निघून जातात, शिवसैनिक का निघून जातात, त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे. माझी आमदारकी काढलीच, माझं मंत्रिपद काढलं, दिवाकर रावते यांची आमदारकी काढली, त्यांचं मंत्रिपद काढलं, माझं काढून कुणाला दिलं? आदित्यला. बाप मुख्यमंत्री, बेटा मंत्री, नेता आउट. ही नीती शिवसेना प्रमुखांची नव्हती. नवलकर साहेब ज्यावेळेला गेले, स्वर्गवास झाले, तेव्हा उद्धव ठाकरे ज्यावेळेला त्यांच्या घरी गेले होते, त्यांच्या मुलींनी यांची काय अवस्था केली, का केली, ती थोडीशी माहिती करून घ्या, तुम्हाला कळेल की नेत्यांजवळ कसे वागलेत, हे ढाके साहेबांना कसे वागले, गजानन कीर्तिकरांकडे कसे वागले, रामदास कदमसोबत कसे वागले, नवलकर साहेबांना कसे वागले, सुधीर भाऊंकडे कसे वागले, मनोहर जोशींना व्यासपीठांना खाली कसं उतरवलं अपमानित करून. शिवसेना प्रमुखांसोबत जे जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं सुपारी यांनी घेतली होती उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलासाठी. पक्ष असा वाटत नसतो, कुठलंही तथ्य नाही, फक्त यांना बदनाम करायचं या आमदारांना, कारण मुख्यमंत्री पदावर यांना खाली उतरायला लागलं. मुख्यमंत्री पदावर खाली का उतरायला लागलं याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरेंनी स्वतःच स्वतः केलं पाहिजे. आपल्याकडून चाळीस आमदार, दहा खा अपक्ष आमदार, तेरा चौदा खासदार का निघून जातात, शिवसैनिक का निघून जातात, त्याचं आत्मपरीक्षण त्यांनी केलं पाहिजे, त्यांनी केलं पाहिजे. माझी आमदारकी काढलीच, माझं मंत्रिपद काढलं, दिवाकर रावते यांची आमदारकी काढली, त्यांचं मंत्रिपद काढलं, माझं काढून कुणाला दिलं? आदित्यला. बाप मुख्यमंत्री, बेटा मंत्री, नेता आउट. ही नीती शिवसेना प्रमुखांची नव्हती. नवलकर साहेब ज्यावेळेला गेले, स्वर्गवास झाले, तेव्हा उद्धव ठाकरे ज्यावेळेला त्यांच्या घरी गेले होते, त्यांच्या मुलींनी यांची काय अवस्था केली, का केली, ती थोडीशी माहिती करून घ्या, तुम्हाला कळेल की नेत्यांजवळ कसे वागलेत, हे ढाके साहेबांना कसे वागले, गजानन कीर्तिकरांकडे कसे वागले, रामदास कदमसोबत कसे वागले, नवलकर साहेबांना कसे वागले, सुधीर भाऊंकडे कसे वागले, मनोहर जोशींना व्यासपीठांना खाली कसं उतरवलं अपमानित करून. शिवसेना प्रमुखांसोबत जे जे नेते होते त्या सगळ्या नेत्यांना संपवण्याचं सुपारी यांनी घेतली होती उद्धव ठाकरेंनी आपल्या मुलासाठी. पक्ष असा वाटत नसतो.
शिवसैनिकाला जेव्हा मोठा केला तुम्ही, सरदार बनवले, त्याच्यावर जबाबदारी टाकली, पक्ष निश्चितपणे वाढतो. पण यांचं उलट आहे, ज्याच्या भाषणाला जास्त टाळ्या मिळतील तो आउट, त्याची भाषणं बंद. मग तो गुलाब पाटील असू देत किंवा रामदास कदम असू देत, असा पक्ष वाढत नसतो. आणि म्हणून भविष्यामध्ये आम्ही सगळा निर्णय घेतला आहे. एकनाथजी शिंदे यांचं नेतृत्व स्वीकारून सबंध Maharashtra मध्ये भगवा वादळ आम्ही निर्माण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. लोकसभा तर आहेच, पण विधानसभेला देखील आतापर्यंत शिवसेनेला जितक्या जागा मिळाल्या होत्या त्याहीपेक्षा अधिक जागा आम्ही Maharashtra मध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या अनुषंगाने आमचं काम चालू आहे. तालुक्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये, लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही आता सभा घेतोय. भविष्यामध्ये सगळे मुद्दे करून काढले. त्यांना फक्त टोमणे मागता मारता येतात, फक्त बोलता येतात. प्रत्यक्षात यांची चौकशी झाली पाहिजे अशी मागणी मी आता केली एकनाथ शिंदे. इकडची तिकडची चौकशी करण्यापेक्षा, याला त्याला ईडी लावण्यापेक्षा ईडी उद्धव ठाकरे यांना लागली पाहिजे. आणि मग हा सगळा सगळे खोके आता पण दिले कुठे गेले ते सगळे बाहेर पडले पाहिजेत. Maharashtra जनतेला कळलं पाहिजे भ्रष्टाचारी कोण आहे तो. मी आताच मागणी केली. आणि म्हणून भविष्यामध्ये शिवसेना प्रमुखांचं स्वप्न क-, साकार करण्याचं काम आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे नेल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, ही भूमिका आम्ही सगळी घेतली आणि त्या अनुषंगाने कामकाज चालू आहे. आम्ही पुष्कळसे मिठाचे खोके दिले, पण मातोश्रीमध्ये एक दोन त्या खोके देऊन चालत नाही. तो धबधबा चालू व्हायला लागतो. तो मिठाईचा खोका द्यायचं बंद केलं की तुम्ही थांबला तिकडे, असं आहे ते.
उद्धव ठाकरे यांच्या पक्षात
उद्याच्या दहा दिवसामध्ये उद्धव ठाकरेंसोबतले अनेक आमदार शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदेसोबत येतात. दहा दिवसामध्ये कोण शिल्लक राहणार नाही, मागे वळून बघतील ना तर कोण शिल्लक नसेल. बाप बेटा दोघे असतील, दोघे असतील.
पक्षात काही दिवसापूर्वीच
मागणीच नव्हती ना तर डावलाचा प्रश्न कुठे येतो. अहो, शिवसेना प्रमुखांनी आम्हाला खूप दिलं, प्रचंड दिलं, खूप समाधानी आहे मी. मी माझ्या आयुष्यामध्ये यापुढं आमदारकी मागणार नाही, खासदारकी मागणार नाही, काही नको आम्हाला. आता फक्त हा भगव्या झेंड्याला अधिक तेज आलं पाहिजे, आपला पक्ष पुढे वाढला पाहिजे. आणि तशाबद्दल चांगला निर्णय एकनाथजींनी घेतला आहे, मी त्यांचं अभिनंदन केलं आहे, त्यांचं अभिनंदन केलं आहे. आणि अशी भांडणं लावून जाऊ नका पुढं भविष्यात, आपला विनंती आहे. आता ते बोलून काही उपयोग नाही, पण शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं होतं जाहीरपणे की तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर जातीला पोटाचं लेबल लावू नका आणि पोटाला जात लावू नका. ज्याचं पोट खाली आहे, रिकाम आहे, त्याला तुम्ही आरक्षण द्या, आर्थिक निकष लावा, असं शिवसेना प्रमुखांनी अनेक वेळेला शिवाजी पार्कच्या जाहीर सभेमधून सांगितलं होतं. ती भूमिका त्यावेळेला सरकारने ऐकली असती तर आत्ताची वेळ ही आलीच नसती, आली नसती. पण एकनाथ शिंदे जो शब्द दिला आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा शपथ घेऊन, तो शब्द ते निश्चितपणे पूर्ण करतील. मात्र मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसीवरती अन्याय होणार नाही याची दक्षता निश्चितपणे घेतली जाईल.
मग कुणबींना पण आता स्वतंत्र मराठ्याच्या कोट्यात एक स्वतंत्र अ, त्या ठिकाणी मराठा आरक्षण देण्यात
आपल्याला आपल्याला सुप्रीम कोर्टामधून मराठा कसा मागास आहे हे आपण संरक्षण करून ज्यावेळेला दाखवू, विराट सहानी प्रकरणामध्ये जे कोर्टाने आदेश दिले सुप्रीम कोर्टाने, तर ते जेव्हा घेऊन दिल्लीत गेले होते मोदींना भेटायला, त्यावेळेला सगळ्यांना बा सगळ्यांना बाजूला नंतर ठेवून एकटेच जेव्हा मोदीजींना भेटले तेव्हा मोदीजींच्या सोबत त्यांनी काय कमिटमेंट केली होती ती त्यांना शपथ घालून विचारून घ्या, म्हणजे अधिक स्पष्टता येईल.
त्यांची भूमिका बदलली. आता ते पुन्हा शिवसेनेचे बाळासाहेब शिवसेना आले तर त्यांना शिवसेनेत घ्यायला.
मी आपल्याला सांगितलं ना आता की तुम्ही सबंध तीन तीन पक्षाचं शिष्टमंडळ घेऊन गेला होतात ना, मग बाकीच्या दोघांना बाजूला ठेवून तुम्ही एकटेच का आतमध्ये बसला होतात किती वेळ? मग त्यावेळेला मोदींच्या सोबत तुम्ही काय कमिटमेंट केली होती ती सांगा ना लोकांना, ती सांगा की. म्हणजे उद्धवजींचा खरा चेहरा संबंध Maharashtra येईल, हे कसे फसवतात,
पण याला याला जोडून एक प्रश्न आहे. फडणवीस म्हणजे
किती नंबर आहेत ते बघा ना. हातच्या कंगनानं आहे ना, असा कशाला हवाय? आता कोकणामध्ये आले होते, किती लोक होती सभेला? सभेला लोक किती होती? आणि मुख्यमंत्री असताना ते संबंध देशामध्ये तीन नंबर दोन नंबर होते मुख्यमंत्री, घरामधून बाहेर नाही पडताना, तर त्यांचा सर्वे सगळा असाच असतो. ते होते, आमचा विश्वास नाही. कोणासोबत जाणार नाही आता आहे काय त्यांच्यासोबत जायला?
उद्धव ठाकरेंसोबत परत जाणार.
आता त्यांच्यासोबत जायला आहे काय? खोके गद्दार, खोके गद्दार विषय संपला आता. अहो आता अजितदादा ज्यावेळेला आले चाळीस आमदारांना घेऊन, तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये त्यांचा सत्कार करायला उद्धव ठाकरे गेले ना, मग तिथं खोक्याने गद्दार काय नाही? लोकांना सगळं समजायला लागलं, यांचं राजकारण सगळं समजायला लागलं.